मूर्तिजापूर शहरात खळबळजनक व थरारक घटना समोर आली आहे. खदान तलावाच्या सौंदर्यीकरणादरम्यान जेसीबीद्वारे 50 फूट खोल खोदकाम होत असताना प्राचीन सांगाड्याचे अवशेष व मुंडक्याचे तुकडे उघडकीस आले. या अचानक मिळालेल्या अवशेषांमुळे परिसरात भीतीचे व गूढतेचे वातावरण निर्माण झाले असून गावकऱ्यांमध्ये प्रचंड धास्ती पसरली आहे. अनेकांच्या मनात हे प्राचीन संस्कृतीचे दडलेले रहस्य असावे असा संशय व्यक्त केला जात आहे. या अवशेषांचे नमुने तपासण्यासाठी भारतीय पुरातत्व विभागाकडे पाठवण्यात येणार आहे. तोपर्यंत हा प्रकार शहरासह जिल्ह्यात चर्चेचा व रहस्याचा विषय ठरत आहे. या महत्त्वाच्या कार्यवाही दरम्यान घटनास्थळी आमदार हरीशभाऊ पिंपळे, उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार, DYSP तहसीलदार शिल्पा बोबडे, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अजित जाधव, ग्रामीण पोलीस निरीक्षक श्रीधर गुट्टे व नगर परिषद अधिकारी उपस्थित होते. इतिहास हादरवणाऱ्या या उघडकीनंतर मूर्तिजापुरात थरारक आणि गूढतेचे सावट पसरले आहे. प्रतिनिधी संतोष माने.
पूर्ण योजनेअंतर्गत खोलीकरण, सरळीकरण आणि सौंदर्यीकरण या आवार भिंतीचं काम कॉन्ट्रॅक्टरच्या वतीनं सुरू असताना वरील 20 फूट कडक मुरुम बाजूला काढल्यावर एकदम नरम जागा लागली आणि ती जागा खोलली तर आपल्या पोकलँडचं बूम जाईन तिथपर्यंत ते नरम आहे, त्यातली काही हड्डी आणि अवशेष निघाले. याची माहिती आम्हाला भेटली. कॉन्ट्रॅक्टरनी मला सांगितल्यावर मी ATO साहेब, अपार साहेबाला सांगितलं, बोबडे ताईंना सांगितलं, आपले मोठ्यावरचे ठाणेदार अजित जाधव साहेबाला सांगितलं, ग्रामीणचे गुट्टे साहेबाला सांगितलं आणि आम्ही स्वतः इथं हजर राहून त्या मशीनद्वारे त्यातून ते मटेरियल काढून पाहिलं. त्या गड्ड्यातून हड्ड्या निघालेल्या आहेत. त्या हड्ड्याचं परीक्षण करण्यासाठी आज त्याचा पंचनामा केला. जिओलॉजिकल विभागाच्या इकडे आपण हे पाठवून हे कशाचे आहे, काय आहे याची आपण खात्री करणार आहोत. पण ही जी हीर दिसून राहिली आहे याचा अजून अंत लागलेला नाही आहे. आणि हे जे मटेरियल आहे हे 20-22 फूट हे कडक होतं आणि त्याच्यानंतर हा गड्डा सापडलेला आहे. जर विहीर असती तर बांधलेलं असतं, तर बांधल्यासारखं काही सापडलं नाही आणि किती खोल आहे याचा अजून अनुमान लागून नाही राहिलेला आहे. तर पहिले जिओलॉजिकल विभागाच्या इकडे पाठवून त्यांनी जर तपासलं ते आपण हे करून घेऊ. नंतर आपल्याला जर काही वाटलं याच्यातनी तर मोठी बूम आणून हे एक वेळा आपण पूर्ण खोल करून पाहू की पुरातन काही आहे काय किंवा जुना इतिहासातलं काही खुणा आहेत काय की भूकंपाच्या किंवा मोठ्या प्राण्याच्या काही त्या काळातल्या काही आहे काय, याची खात्री आपण करून घेऊ. कारण अजून हे किती खोल आहे हे सांगता येत नाही. तर आज हे पंचनामे करून पाठवल्यावर वरून नागपूरहून जे जिओलॉजिकल विभाग आल्यावर त्यांचं काय अनुमान लागते, निदान लागते, त्याच्यानंतर पुढची भूमिका घेऊ.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.